अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसं आहे माझ्या भावा बहिणींनो, तुम्हा सर्वांचं एक म्हणणं असतं, प्रत्येकाचं म्हणणं असतं, प्रत्येक यूट्यूबरच्या खाली काही कमेंट्स असतात की तुम्ही जी काही सेवा सांगता ही सेवा तुम्ही स्वतः केलेली आहे का, याचा अनुभव तुम्हाला स्वतः आलेला आहे का, की तुम्ही फक्त अशी अंधश्रद्धा पसरवत आहात. कसं आहे माझ्या स्वामी भक्तांनो, असं काहीही नसतं, अंधश्रद्धा कोणीही पसरवत नाही. कारण आत्ता चालू आहे कलियुग, दोन हजार चोवीस चालू आहे. ह्या युगामध्ये कोणी कोणावरती विश्वास रिकामा ठेवायला कोणीच तयार नसतं. तुम्ही नाही, मीही नसते. आपण प्रत्येक गोष्टीची शहानिशा करतो, त्याच्यानंतरच त्या गोष्टीवरती विश्वास ठेवतो. तर आत्ता मी तुम्हाला स्वामींचा असा एक अनुभव सांगणार आहे, अगदी जिवंत अनुभव आहे, पुणे जिल्ह्यातीलच आहे, आमच्या येथीलच आहे. मी तुम्हाला हा अनुभव सांगणार आहे. अनुभव ऐका, तुमच्या अंगावरती अक्षरशः शहारे आल्याशिवाय राहणार नाही. पण तोपर्यंत आपण जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑन करा, जेणेकरून आपण जे छान छान व्हिडिओ पस व्हिडिओ बनवणार आहोत ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला, अगदी वेळ न घेता मी तुम्हाला हा अनुभव सांगायला सुरुवात करत आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पुण्यामध्ये आळंदी, आळंदी म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊलींचं समाधीस्थान, हे सर्वांना माहिती आहे. तेथे जवळपास मरकळ गाव आहे, सर्वांनी ऐकलं असेल मरकळ. इथं एम I D C पण आहे. या एम I D C एरियामध्येच मरकळ गावामध्ये एका सोसायटीमध्ये एक ताई राहत होत्या. ताईंचं नाव आहे आशा विष्णू आशा विष्णू ढाकणे. त्या ताईंचं नाव काय आहे? सौभाग्यवती आशा विष्णू ढाकणे. ह्या दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूरला महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी चालल्या होत्या. त्यांनी तिथे जाऊन दर्शन घेतले. दर्शन घेऊन त्या गणपती पुळेकडे निघाल्या. त्यांच्यासोबत त्यांची फॅमिलीही होती. त्यांच्यासोबत त्यांची फॅमिलीही होती. लक्ष देऊन व्यवस्थित ऐका. ते तिथून निघाले गणपतीपुळ्याला, महालक्ष्मी मातेचं दर्शन घेतलं. तेथून ते आंबा घाटाने रत्नागिरी मार्गे कुठे निघाले? गणपतीपुळ्याला. गणपतीपुळे अगदी वीस बावीस किलोमीटर राहिले असेल. त्यांची गाडी आंबा घाटामध्ये आली. आपल्याला माहिती आहे आंबा घाट हा खूप वळणाचा आहे आणि खूप खोल दऱ्या आंबा घाटामध्ये आहे. अगदी रात्रीच्या सुमारास अगदी वीस बावीस किलोमीटरवरती गणपतीपुळे राहिलेले असताना अगदीच त्या फोर व्हीलर गाडीच्या दोन चाकं घाटाच्या खाली उतरली. घाटाच्या खाली उतरली तर गाडी स्पीडने असल्यामुळं गाडीने तीन चार कोल्हाटवड्या घेतल्या. तीन चार वेळा गाडी पलटी झाली. गाडी पलटी झाली आणि क्षणात यांना काही न सुधारता आता मरण येते असं प्रत्येकाला वाटलं. प्रत्येकाच्या अंगावरती शहारे उभे होते. फक्त ताई ह्या एक स्वामी भक्त होत्या. त्यांनी घरातून निघताना मागचा पुढचा कोणताही विचार केला नव्हता. त्यांच्या मनात कोणतीही शंका किंवा कल्पना आली नव्हती. पण त्यांनी फक्त जाताना सोबत त्यांनी guruchritra घेतलं होतं. आपल्याला माहिती आहे दत्त महाराजांचं guruchritra, हे guruchritra त्यांनी सोबत घेतलं होतं. त्यांच्यासोबत त्यांच्या मांडीवरती ते guruchritra होतं. आणि guruchritra guruchritra महाराज guruchritra सोबत होतं. स्वामी माझ्या अंगावरती शहारे येतात म्हणून जीभ थोडीशी होते, समजून घ्या. guruchritra त्यांच्या मांडीवरती होतं, त्यांच्या सोबत होतं. आणि त्या ताईंनी जशी गाडी घाटातून खाली उतरली, दोन चाकं खाली गेली, त्यावेळेस त्यांना पुढे यम दिसत दिसायला लागला असं म्हणण्याचंही हरकत नाही. ताईंनी स्वामींचा धावा करायला स्वा सुरुवात केली. त्यांनी मोठमोठ्याने ओरडायला सुरुवात केली, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. घरातील गाड घरातील जी फॅमिली त्यांच्यासोबत होती, अगदी त्यांचे मिस्टर, लहान मुलांसहित सर्वांनी मोठमोठ्याने धावा करायला सुरुवात केली. अंगावरती शहारे येतात, माझ्या पण येतात ते. मोठमोठ्याने म्हणायला सुरुवात केली. मांडीवरती guruchritra होतं आणि गाडीने चार पाच कोल्हाट उड्या खाल्ल्या, उलटी पालटी गाडी झाली. त्याच्यानंतर ना योगायोग म्हणा की स्वामींची प्रचिती म्हणा, पहा भक्तांनो, स्वामींची प्रचिती म्हणा, एक झाड मोडलेलं अचानक त्यांच्या गाडीच्या पुढे येऊन पडलं. मोडलेलं झाड होतं, जास्त झाडही नव्हतं, मोडलेलं झाड होतं, गाडीच्या पुढे येऊन हे झालं, आडवं झालं, म्हणजे ते झाड स्वामींच्या रूपाने आलं असं म्हणायलाही हरकत नाही. आणि गाडी इतकी वेगाने असताना ही गाडी तिथेच थांबली. तुम्ही सांगा, मोडलेलं झाड किती तगाव धरेन. आणि गाडी स्पीडने होती, गाडीने चार तीन सॉरी चार पाच कोल्हाट उड्या खाल्ल्यात आणि तरीही त्या मोडक्या झाडाला जाऊन गाडी थांबली. आणि ह्या घरातल्या चारही लोकांचा जीव वाचला. त्या ताई, त्यांचे पती आणि त्यांची दोन मुले त्यांच्यासोबत होती, चौघांचाही जीव वाचला. आणि त्या ताई अक्षरशः सांगताना त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. म्हणल्या, ताई फक्त आणि फक्त गुरुचरित्राचा प्रभाव म्हणायचा आणि माझी स्वामी आईने मला, मी जो धावा केला स्वामी आईचा, माझी स्वामी आई त्या झाडाच्या रूपाने येऊन तिने आम्हा चौघांचाही जीव वाचवला. आम्हाला थोड्याफार फक्त दुखापती झाल्या, थोडीफार खरचट आली, पण आमच्या म्हणतात ना, काळ आला होता पण वेळ आली नव्हती. आणि माझी स्वामी आईने मला प्रत्यक्ष अनुभूती दिली, कारण माझ्या आमच्या घरातील कुटुंबातील चारही जणांचा आमचा जीव वाचला. तुम्ही सांगा, तुम्ही म्हणता ना ताई अनुभव आला तर सांगा, अनुभव येतो का? तुम्ही ज्या सेवा करता अनुभव येतो का? माझे तर भरपूर सारे अनुभव आहेत, मी तुम्हाला पुढे पुढे सांगणारच आहे. पण ही ताई पुणे जिल्ह्यातील आळंदी, जिथं जिथं संत ज्ञानेश्वर माऊलींची समाधी आहे, तेथेच जवळपास मरकळ गाव आहे, तेथे एका सोसायटीमध्ये राहतात ह्या ताई आणि यांचा हा जिवंत अनुभव आहे. सर्व तुम्ही पाहिलं असेल, जे काही केंद्र आहेत स्वामी समर्थ महाराजांचे, त्या केंद्रातील प्रत्येक ग्रुपवरती हा मेसेज आलेला आहे आणि ह्या ताई अगदी जवळ हाकेच्या अंतरावरती आमच्या इथे राहायला आहेत. तुम्ही सांगा, अनुभव नाही मग काय आहे? फक्त मी नेहमी तुम्हाला एकच सांगते, स्वामी आई नेहमी आपल्या सोबत आहे. फक्त आपण आवाज द्यायची, स्वामी वाट पाहत असते. फक्त नामस्मरण जरी केली तरी स्वामी आईची सेवा खूप होते. स्वामी आई तुमच्या पैसा पाणी संपत्तीची भुकेलेली नाही, फक्त तुमच्या भक्तीची भुकेलेली आहे. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, फक्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, फक्त हे जे नामस्मरण आहे, उठता बसता झोपता काम करतानाही तुम्ही म्हणू शकता. अगदी त्याच्यासाठी खास वेळ काढण्याची तुम्हाला गरज नाही. फक्त इथून इथून हाक मारा. इथून जर हाक जर मारली तर स्वामी नेहमी तुमच्या सोबत आहे याची प्रचिती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. अहो जिवंत अनुभव मी आहे, जिवंत अनुभव मी घेतलेला आहे, प्रचिती मी घेतलेली आहे, म्हणून स्वामींवरती व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ पाहू शकता, मी स्वामी महाराजांवरती व्हिडिओ बनवत नव्हते, पण आधी अनुभूती मी घेतली मी घेतली माझी मला स्वामींनी जिथे जिथे साथ दिली आणि त्यानंतर मी बोलले होते मी अक्कलकोटमध्ये येईन आणि तिथूनच स्वामींचे व्हिडिओ बनवायला सुरुवात करेन. आणि तुम्ही पाहिले असेल माझा पहिला व्हिडिओ हा अक्कलकोटला जातानाचा, गाणगापूरला जातानाचा आहे आणि त्याच्यानंतरच मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. कसं आहे माझ्या भक्तांनो, माझ्या स्वामी भक्तांनो, जेव्हा मला प्रचिती आली, मला जेव्हा स्वामी माझ्या साथ दिली, त्याच्यानंतर मला असं वाटतं माझ्या आयुष्याचं जसं त्यांनी सोनं केलं तसं माझ्या प्रत्येक भावा बहिणीच्या आयुष्याचंही सोनं व्हावं म्हणून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. ही अंधश्रद्धा नाही, ही काय फक्त व्हिडिओवरती पैसे कमवण्यासाठी किंवा व्हिडिओ चालवावेत, यूट्यूब चालवावं, सोशल मीडियावरती फक्त पैशाचं डॉलरचं काम चालू आहे याच्यासाठी नाही. फक्त आणि फक्त माझ्या हातून जसं माझ्या जीवनाचं स्वामींनी सोनं केलं तसं इतर सर्वांच्या आयुष्याचं सोनं व्हावं यासाठी मी ही सेवा तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर चला, हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.